मला आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे, आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी, ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही, बरं का. आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं, आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले, इतकं मोठं हत्याकांड झालं, पाकिस्तानला धडा शिकवू वगैरे बोलले. परवा मुंबईत आले, नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले. Bollywood film stars, film actress, नऊ तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अडाणी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्रचे एक नेते, मला डेप्युटी सी एम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. म्हणजे त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय, आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आहेत. आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. विमानं वगैरे उडतायत, प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची. आत्ता मी काय डिफेन्समधले एक्सपर्ट नाही. युद्ध सराव हा सदैव सुरू असतो. ज्या देशाला पाकिस्तानसारखा किंवा चीनसारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव हा ऐन वेळेस होत नाही, हा सुरूच असतो. एक प्रोसेस आहे, त्याच्यावर मी त्याच्यावर टीका, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत, त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे. बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत वगैरे, हे युद्ध सुरू आहे. पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलेलं नाही. ते त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल. आम्ही कुठे म्हणतो, मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा, युद्धाची भाषा कोणी केली?
युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगने केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत? घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवलंय कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता, आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे रहस्य आहे. का ठेवलं आहे? सत्तावीस जणांचे जे हत्याकांड झालंय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत, त्याला जबाबदार अमित शाह आहेत. ते काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला. आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय, सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली. आम्ही गांडू नाही, हा देश महत्वाचा आहे. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनट्यांमध्ये राहतायत, काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर. सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आपण आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सगळे सरकारी कार्यक्रम कसं करतो. आपल्याकडे काय, दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईच्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात, नंतर गौतम अदानी बरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याण बरोबर हास्यविनोदामध्ये अडकलेले. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक, सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लपेट दिसत कोणाच्याही दिसत नाहीये. ज्या पद्धतीनं पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली. मी बोलतोय, मला बोलू द्या, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना.
सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको, मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले आहेत त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे. सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐका, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू दे, यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केली. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्ष काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद करणार. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षानं हे या देशाला परवडणार नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाहीये, हे नराधम आहे, हे राज्यकर्ते आहे, ते त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही आहे. ते दहा वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा द्या आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन द्या. काल सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा असेल तर मग आर आर पाटलांचा राजीनामा का घेतला? सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आर आर पाटील गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता. शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळ्या हल्ल्या दहशतवादी हल्ल्या विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधा ही परंपरा आहे, जबाबदारी घेतली पाहिजे. याच्यावरचं लक्ष, युद्धावरचं लक्ष, आम्ही आम्ही युद्धाची मागणी करतोय ना. जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तानमध्ये स्वतःच, कारण त्यांनी बांगलादेशच्या युद्धात भाग घेतला. लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील सैन्याचं आणि जातीचं, आणि छप्पन इंचाची छाती आहे. पाठिंबा का नसावा? जर जाती, बरं असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलंय की जात निहाय जनगणनेची घोषणा करून हेडलाईन दिली, पण डेडलाईन कुठे आहे, कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते.
बरोबर. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात. एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जसं सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन होऊन त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल. हे माझं आकलन आहे. म्हणजे कोण, म्हणजे अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक. अमित शहा महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतात, एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे, आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष आहे. अमित शहाच्या पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्यांच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राशी बेमानी आहे. ज्या अमित शहाने महाराष्ट्र तोडण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी संबंधित असलेले पक्ष तोडले त्यांचा सत्कार, अमित शहाचे पक्ष आहेत, अमित शहा सत्कार करणार का महाराष्ट्रातल्या नेत्यांचा? अजिबात नाही. आम्ही अमित शहांच्या कार्यक्रमाला जात नाही, ते अमित शहाचे पक्ष आहेत. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, आहे की नाही त्यांना विचारा. नाही, तो प्रश्न नंतर आहे, ते कुठे असतील हो? मी काय म्हणतो, आम्ही जाणार नाही. मी असं म्हणतोय आम्ही जाणार नाही. सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही. महाराष्ट्राच्या गद्दारीचा हा विषय. ज्यांनी महाराष्ट्राशी बेमानी केली, तुमचं सरकार पाडलं, त्यात कसली आली कृतज्ञता? मला असं वाटत नाही ते असं बोलले. दुसरं काय राहिलंय त्यांच्या? अमित शहा स्क्रिप्ट पाठवणार तसं त्याप्रमाणे बोलणार. चला, thank you.